खूप दिवस झालं तुम्हाला माझ्या जीवनाविषयी मी माहिती सांगितली होती, पण साहेबांच्या जीवनाविषयी माहिती तर आज एका शाळेवर साहेबांनी भाषण करताना त्यांची जीवनशैली, म्हणजे ते कुठे शिकले, कसे पोलीस झाले वगैरे त्यांनी सविस्तर माहिती सांगितली आणि मला पण आश्चर्य वाटलं. तर त्यामुळे हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी टाकलेला. तर आज साहेब किती छान बोलले आणि मला तर खरंच खूप म्हणजे छान वाटलं. तर आजचा व्हिडिओ पाहायला विसरू नका, पूर्ण व्हिडिओ पहा.
परंतु माझे जे काही अनुभव असतील ते तुमच्यासोबत कथन करायला मलाही बरं वाटेल. सरांनी तुम्हाला बऱ्यापैकी परिचय करून दिलेला आहे. बऱ्यापैकी म्हणजे पूर्ण जीवनपटच आमचा तुमच्यासमोर मांडलेला आहे. प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण जे काय ते आमचं गावाकडच्या शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळेमध्ये झालेलं आहे. तुमच्यासारख्या सुविधा बहुतेक आमच्या वेळी उपलब्ध नव्हत्या. बऱ्याचशा सुविधा तुम्हाला आमच्यापेक्षा जास्त उपलब्ध आहेत. त्या सुविधांचा तुम्ही उपयोग घेतला पाहिजे, वापर केला पाहिजे. ज्या काळामध्ये आमचं शिक्षण होत होतं त्यावेळी आजच्याप्रमाणे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप या कुठल्या गोष्टी तेव्हा उपलब्ध नव्हत्या. साहजिक आहे आमचा वेळ वाचत होता. तुम्ही त्याच्यामध्ये वेळ वाया घालू नये असं आम्हाला वाटतं बरं का. तर जसं नववी दहावीपर्यंत जे शिक्षण आमचं होत होतं तर अतिशय म्हणजे चांगले दिवस होते ते. कुठल्या गोष्टीचा पाठीमागे उदोव्याप असायचा नाही. तुमच्याही मागे तसा कदाचित नसणार आहे. फक्त अभ्यास करणे, शाळा करणे एवढंच काम आहे. पालक आपले, आई वडील आपल्यासाठी, आपल्या शिक्षणासाठी फार कष्ट घेत असतात. त्या गोष्टीची आपल्याला जाणीव असली पाहिजे. ज्यावेळी माझी 12वी झाली तर उद्देश आपला क्लिअर होता की 12वीच्या नंतर आपल्याला D.Ed करायचं आहे. D.Ed झाल्याच्या नंतर शिक्षक म्हणून आपल्याला नोकरी करायची आहे. परंतु झालं काय त्यावेळी की जसं मी तुम्हाला सांगितलं की ह्या सोशल मीडिया किंवा बाकी फारशा गोष्टी उपलब्ध नव्हत्या. ज्याही कुठल्या माहिती आपल्याला मिळायच्या त्या पेपरमधून, वर्तमानपत्रामधून मिळायच्या. शिक्षक वर्गाला बहुतेक माहिती असेल की त्यावेळी D.Edच्या ज्या ह्या असायच्या, ज्या काही सूचना, नोटीस वगैरे निघायच्या त्या पेपरमध्ये यायच्या. तर D.Edसाठीचा फॉर्म मी भरलेला त्यावेळी आणि जाहिराती ज्या यायच्या ती पेपरमधून एक वेळी माझ्याकडून मिस झाली. आणि 2005ला जी माझी 12वी झालेली, 2006चं पहिलं वर्ष माझं D.Edचं ॲडमिशन होण्याचं त्यावेळी मिस झालं. बराच निराश झालेला त्यावेळी मी की ह्या गोष्टी ज्या आपल्याकडून चुका होतात, परंतु मग आता झालेल्या चुका आहे त्यातून आता पुढं काय करायचं. तर मग खरं तर पुढं पदवीचं शिक्षण घेण्याची माझी इच्छाच होत नव्हती, परंतु वडिलांनी समजून सांगितलं, चल झालं आता, पुढच्या वर्षी परत ट्राय कर. फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलो, परंतु काही मन लागत नव्हतं. मग त्या वर्षभरामध्ये काय करायचं, तर मग पोलीस भरतीची तयारी करायची म्हणून एक आपलं मित्रांसोबत जात गेलो ग्राउंडला. थोडंफार जे काही करता येईल ते प्रयत्न करत राहिलो, रनिंग करणे किंवा लांब उडी वगैरे प्रॅक्टिस करणं आणि नियमित अभ्यास वगैरे. तर समजा मग त्या भरतीच्या हिशोबाने जे काही करता येईल ते करत राहिलो. पुढच्या वर्षी 2007ला परत एकदा D.Ed.साठी फॉर्म भरलो. त्यावेळी थोडं विशेष लक्ष देऊन राहिलो आणि D.Ed.साठी निवड झाली समजा माझी. महात्मा फुले अध्यापक विद्यालयामध्ये प्रथम वर्षासाठी प्रवेश घेऊन टाकलो. तिकडे मग शैक्षणिक जे माझं वाटचाल चालू होती व्यवस्थित आणि दरम्यान पोलीस भरतीची जाहिरात निघालेली. तर मागचं एक वर्षभर आपण ज्या गोष्टीसाठी प्रयत्न केला त्यावेळी ती जाहिरात भरतीची नाही आलेली, परंतु आता इकडे मी परत आता D.Ed.ला ॲडमिशन घेतलं तर जाहिरात आली. मग आता काय करायचं, परत एकदा दुविधेचा प्रश्न निर्माण झाला की आता मग आता D.Ed. Continue करायची की आता पोलीस भरतीसाठी प्रयत्न करायचे. प्रयत्न मनामध्ये अशी इच्छा निर्माण झालेली होती की आता आपण मार्ग बदलायचा आहे आणि पोलीस बनायचं आहे म्हणून. तर परत एकदा मग फॉर्म भरला पोलीस भरतीसाठीचा आणि प्रयत्न केलेले होते, तर तयारी चांगली केलेली आणि त्याचं फळ मिळालं आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये पोलीस म्हणून निवड झाली. आनंद झाला. घरच्यांनाही कल्पना दिली की असं असं झालेलं आहे. तर त्यांनी त्या गोष्टीसोबत माझ्या सहमती दर्शवली की ठीक आहे म्हणे, आता जर झालेलं आहे इकडे सिलेक्शन तर तुम्ही करा तुमच्या मताप्रमाणे तुम्हाला जे काय नोकरी करायची आहे ते. आणि अशा पद्धतीनं जे की शिक्षक होण्याच्या मार्गावर निघालेला होतो ते इकडे पोलीस होऊन आलो. तर त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये 2007 पासून ते आज तगायत ड्युटी करत आहे. दरम्यान 2011ला मॅडम सोबत, मॅडम आल्यासोबत परत मॅडम सोबत आता सोबत एकत्रित काम करत आहोत आम्ही. तर तेच माझं सांगायचं याच्या मागे तुम्हाला हेतू हा आहे की आपण एखाद्या गोष्टीसाठी जर प्रयत्न केलेले आहेत तर ते आपले केलेले प्रयत्न कधी वाया जात नाहीत. मी सुरुवातीला माझा उद्देश वेगळा होता, वेगळ्या उद्देशासाठी प्रयत्न करत होतो. दरम्यानच्या काळामध्ये काही अडचणी आल्या आणि पोलीस भरतीच्या मार्गासाठी प्रयत्न करत राहिलो. परत मूळ मार्गावर प्रयत्न केलो, मूळ मार्गावर परत गेलो, D.Ed. करायला लागलो आणि जे सुरुवातीचे माझे प्रयत्न होते पोलीस भरतीसाठीचे ते नंतरही माझ्या कामी आले. तर आपण कधी कुठे केलेले कष्ट आपले कधी वाया जाणार नाहीत, तर ते आपण प्रामाणिकपणे केलेले असले पाहिजे, एवढाच विषय आहे. तर तुम्ही पण आता तुम्हाला ज्या सुविधा मिळतात त्या सुविधेचा व्यवस्थित उपयोग करून कष्ट घेतले पाहिजे. आज कष्ट करण्याला पर्याय नाही आहे. उद्या चालून त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल, एवढं मी खात्रीशीर सांगू शकतो. तर मला उत्कर्ष विद्यालयाकडून इथे बोलावलं, संधी दिली, योग्य समजलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मला ओळखता का तुम्ही? अरे, आवाज येत नाही मुलींचा आवाज. चला तर मी आहे अस्मिता बालासाहेब मोरे आणि आपल्या सेलू पोलीस स्टेशन येथे दामिनी पथक याची इन्चार्ज आणि विशेष आपलं निर्भया पथक, दामिनी पथक, पोलीस काका दिदी पथक म्हणून माझी इथं नियुक्ती आहे. आणि ज्याही तुम्हाला मुला मुलींना काही अडचणी असतील तर प्रत्येक शाळेमध्ये आम्ही येऊन तुमच्या अडचणी जाणून घेतो. या अगोदर ज्ञानतीर्थला पण आलेलो आणि तुमची शाळाला आलतो का कधी? नाही ना? हो का नाही? तेव्हा शाळा कोणती होती तुमची? ज्ञानतीर्थ होती ना? बरोबर आहे. ज्ञानतीर्थला आलेलो, विजिट वगैरे दिलेली. तुमच्या काही अडचणी असतील तर मला आता मी बोलल्याच्या नंतर तुम्ही सांगू शकता. आणि मी जेव्हा बोलते तेव्हा मी काय तुम्हाला भाषण म्हणून सांगणार नाही, तर पोलीस दिदी म्हणून तुमच्या घरी जी मोठी बहीण असती तर बहिणीला जसं आपण सांगतो ना काही झालेली, काही अडचण आलेली, तर तुम्ही त्या अडचणी माझ्यासोबत शेअर करू शकता. आणि माझं तुम्हाला थोडक्यात सांगायचं म्हणलं तर शिक्षण कुठे झालं वगैरे सरांनी सांगितलं, पण अजून मी तुम्हाला सांगते की जेव्हाही मी खेड्या गावातली मुलगी, म्हणजे तालुका माझा मानवत आणि गाव कोल्हा, तर गावामध्ये आमच्या पहिली ते दहावी शाळा आहे. पहिली ते दहावी झाली आणि तेव्हा कसं लगेचच दहावी झाली की मुलीचं लग्न करून टाकायचे. तर दहावी झाली की मग लग्न करायचं नाही, मी म्हटलं मला शिकायचं. आणि तेव्हा माझ्या वडिलांनी मला सपोर्ट केला शिकण्यासाठी आणि मी 12वी ज्ञानतीर्थ जिजाऊ येथे काढली. 11वी 12वी तिथं झाले. आणि तेव्हा कसं साहेब म्हटले तसं डीएडचं खूप वेड होतं आणि प्रत्येकाला वाटत होतं डीएडला लागावं आणि माझी मुलगी म्हणजे शिक्षिका व्हावं. आणि तेव्हा विषय ते होते पाली, ग्रंथालय वगैरे, म्हणजे त्या विषयात मार्क जास्त पडायचे आणि विद्यार्थी डीएडला लागायचे. तेव्हा काही नेट वगैरे असं काही म्हणजे नव्हतं आणि ते डीएड झालं की लगेचच टीचर होत होतं. आणि तेव्हाची लास्टची आमची बॅच होती आणि दुर्दैवाने माझा नंबर डीएडला लागला नाही आणि मग निराश झाले.
साहेब जसे डीएडला लागले तसे मी डीएडला लागलेच नाही. आणि निराश झाल्याच्या नंतर पोलीस भरती निघाली आणि पहिल्याच पोलीस भरतीमध्ये नाही होय आपल्या म्हणजे मुली जातात का पोलीस भरती, म्हणजे पोलीसची नोकरी ही खूप खडतर असती, नाईट ड्युटी असती आणि मुली कशा करू शकतात, असे भरपूर नातेवाईकांनी प्रश्न निर्माण केले, गावातल्या मंडळीने की आपल्यामध्ये मुली जातात का पोलीस खात्यामध्ये. म्हणजे तेव्हाचे विचार आणि आत्ताच्या विचारामध्ये खूप फरक आहे. तरी पण त्यांच्या विचाराला मात करून आणि त्यांना विरोध करून माझ्या वडिलांचा सपोर्ट असल्यामुळे मी पोलीस भरतीला गेले. आणि जो पोलीस भरतीचं ग्राउंड असते तर खेड्यागावामध्ये मला तर तेव्हा काही एखादी अकॅडमी वगैरे असं कुठे टाकलं नव्हतं, तरी पण सकाळी लवकर उठून माझा छोटा भाऊ माझ्यासोबत यायचा आणि सकाळी आपण म्हणजे 3 किलोमीटर तेव्हा वॉकिंग होती आणि आमच्या वेळेस 100 मीटर रनिंग होती. तर म्हणजे तेवढा सकाळी लवकर म्हणजे गावातले तर 4-5 वाजता उठायचे, तेव्हा ते त्यांच्या कामाला जायचे, तेव्हा मी रनिंगला जायचे. ते पाहायचे आणि म्हणायचे काय पोरगी असून सकाळी सकाळी पळती वगैरे. आणि तेच लोक जेव्हा मी भरती झाले ना तेव्हा मग वा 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 छान झालं म्हणायला आले. म्हणजे मला सांगण्याचा उद्देश तुम्हाला एवढाच की जेव्हाही आपण काही चांगलं करायला जातो तेव्हा भरपूर आपल्याला विरोध करतात, पण आपलं एम एकच ठेवायचं, आपल्याला जे व्हायचं आहे आयुष्यामध्ये किंवा आपल्या आईवडिलाचं आपल्याला नाव रोशन करायचं असेल तर आपला जो उद्देश आहे तर त्या उद्देशाकडे, त्या ध्येयाकडे आपली वाटचाल कायम ठेवायची, बिलकुल डगमगायचं नाही. जसं की झाशीच्या राणीनी, म्हणजे झाशीच्या राणीला तेव्हा तर किती म्हणजे बंधनं होते, तरी त्या घाबरल्या का कोणाला? अगं बोला नाही ना. मग त्या जर घाबरल्या असल्या तर आज आपल्याला किंवा सावित्रीबाई फुले, तर त्यांनी जे शिक्षण घेतलं आणि त्यांच्यामुळं जे आपण आज मुली येतो शिकायला, तर ते फक्त कोणामुळे झालं? सावित्रीबाई फुलेमुळं. म्हणजे आपल्यावर त्यांचे किती शतशत म्हणजे उपकार आहेत का नाही, बरोबर? कारण की सावित्रीबाई फुले जर तेव्हा लोकांचा विरोध करून आपल्या म्हणजे शिकवायला बाहेर पडल्या नसत्या घराच्या, तर आज पण आपण चूल आणि मूल म्हणून घरातच बसलेलो असतो, बरोबर? आता मुलगी म्हणलं की पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून कुठेही काम करते. आपल्या पाठीमागेच पहा, टीचर तेवढेच आहेत आणि मॅडम पण तेवढेच आहेत, पटकन पहा, बरोबर? आणि त्यांचं सोडा, आमच्या घरामध्ये पहा, साहेब काय म्हणले, 2011ला मॅडम आल्या, मॅडम लग्न करून आल्या आणि आमच्या घरामध्ये एक लेडीज पोलीस आहे, एक जेंट्स पोलीस आहे. तर आपण पण जेव्हाही तुम्ही लग्न कराल तेव्हा आपल्या लेवलचा आणि विशेष 11वी 12वी झाल्याच्या नंतर जेही तुम्ही निर्णय घेताल आयुष्यामध्ये तुम्हाला काय बनायचंय, तर त्याच्याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे, ते ध्येय असलं पाहिजे आणि आपल्या आईवडिलांचं नाव रोशन करायचं हे एक मनात जर तुम्ही ठेवलं तर तुम्ही कधीच तुम्हाला कोणी हरवू शकणार नाही. आणि तुम्ही एक दिवस मला इथं जशी तुमच्या समोर येऊन बोलण्याची संधी मिळाली तसं तुम्ही कोणत्या तरी शाळेमध्ये जाऊन बोलताल आणि आपले जे अनुभव आहेत तर ते सांगताल. तर मी तुमचा जास्त वेळ न घेता अजून तुम्हाला कायद्याविषयी थोडी 5च मिनिट माहिती देते. आपल्या म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये काका दिदी जे पथक आहे तर ते मुला मुलींना कोणी छेडछाड करत असेल, तुम्ही ट्युशनला किंवा क्लासेसला जातात तर तिथे जे टवाळखोर मुलं असतात बसलेले, तर ते जाताना येताना म्हणजे अश्लील बोलणे, शिव्या देणे किंवा डोळा मारणे म्हणजे असे कृत्य करतात. आणि तेव्हा मुलींना ती गोष्ट घरी सांगता येत नाही, कारण की घरी जर सांगितले तर घरचे तू कशाला तिकडे गेलतीस किंवा तिचं शिक्षण बंद करतात. आता अपडाऊन करणारे खेड्यातल्या मुली किती जणी येतात? बरेचशा आहेत. तर येताना जाताना पण भरपूर म्हणजे गावातले पण असतात आणि काही काही तर मॅडम म्हणजे पूर्ण असे घरातले सुद्धा असतात की मामा, काका, आजोबा वगैरे असे सुद्धा जे असतात, तर ते घरातल्या घरात त्या मुलीवर म्हणजे वाईट नजर ठेवलेली असती त्यांनी. तर त्यांना जर कोणी जर आपल्याला गुड टच, बॅड टच, तर त्याविषयी पण मी तुम्हाला एक दिवस नक्की येईल. तर त्याचा तुम्हाला जर त्यांचा स्पर्श म्हणजे त्यांनी जर बॅड टच केला तर लगेचच तुमच्या आईला सांगायचं. आईला जर सांगा वाटत नसेल तर मॅडमला सांगा. आणि माझा नंबर पण मी तुम्हाला इथं बोर्डवर लिहून देते. काही अडचण आली तर बिनधास्त कॉल करा. तुमचं नाव न येता आपण समोरच्यावर कारवाई करू शकतो, म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीला शिक्षा होऊ शकते. आणि तुमचा म्हणजे तुम्ही अल्पवयीन असल्यामुळे तुम्हाला कुठेही तुमचं नाव न निघता आणि असंच तुम्ही पण वर्गामध्ये व्यवस्थित शिस्तीत राहा, नाही तर तुम्हीच एखाद्याला बोलता आणि पुन्हा मग त्या मुलाचं नाव घेता. असं पण तुमच्या मॅडमचं मला ऑलरेडी एकदा कॉल आलेला, तर तशा मुली पण सतर्क राहा. पाहू नका एकमेकीकडे, मला माहिती आहे कोण आहेत त्या. बघा मॅडमनी टाळ्या वाजवल्या पाठीमागून. आपलं फक्त ध्येय एकच असू द्या की आपल्याला इथं शिकायचंय, त्याला खूप मोठं आणि नंतर तेच करायचं लग्न झाल्याच्या नंतर.